तू ओव्हर ऍक्टिंग करतोयस, शिक्षिकेने वर्गात केला अपमान. सांगलीच्या विद्यार्थ्याने दिल्लीत मेट्रो स्टेशनवरून मारली उडी. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर गावचा रहिवासी असलेल्या शौर्य प्रदीप पाटील वय वर्ष सोळा या दहावीच्या विद्यार्थ्याने दिल्लीत आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. दिल्लीच्या राजेंद्र प्लेस मेट्रो स्टेशनवरून उडी घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने दिल्ली आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. शौर्यने त्याच्या शाळेतील शिक्षकांनी केलेल्या मानसिक छळाला कंटाळून हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. शौर्यच्या मृत्यूनंतर दिल्लीमध्ये त्याला न्याय मिळवून देण्यासाठी कॅन्डल मार्च काढले जात असून शाळा प्रशासनाविरोधात तीव्र विरोध प्रदर्शन सुरू आहे. मंगळवारी ही हृदयद्रावक घटना घडली. पोलीस तपासणीत शौर्यच्या बॅगेत दीड पानी सुसाईड नोट सापडली, जी या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. सुसाईड नोटमध्ये शौर्यने स्पष्ट लिहिलंय, स्कूल वालों ने इतना बोला कि मुझे ये करना पड़ा, स्कूल की टीचर है ही ऐसी, क्या बोलूं. त्याने थेट शाळेच्या मुख्याध्यापिका आणि तीन शिक्षिकांवर मानसिक छळ केल्याचा आरोप केला आहे. शौर्यच्या मृत्यूनंतर दिल्लीमध्ये त्याला न्याय मिळवून देण्यासाठी कॅन्डल मार्च काढले जात असून शाळा प्रशासनाविरोधात तीव्र विरोध प्रदर्शन चालू आहे. मंगळवारी ही हृदयद्रावक घटना घडली. पोलीस तपासणीत शौर्यच्या बॅगेत दीड पानाची सुसाईड नोट सापडली, जी या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहे. शौर्याने त्याची शेवटची इच्छा म्हणून मुख्याध्यापिका अपराजिता पाल आणि शिक्षिका मन्नू कालरा, युक्ती महाजन आणि जुली वर्गीस यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही विद्यार्थ्यासोबत असे घडू नये. त्याने आपल्या आईवडिलांची, भावाची माफी मागितली आहे. तसेच जर माझ्या शरीराचा कोणताही भाग काम करत असेल तर कृपया गरजू व्यक्तीला दान करा, अशी इच्छा त्याने व्यक्त केली आहे. पोलिसांनी शौर्यच्या सुसाईड नोटमध्ये केलेल्या आरोपांच्या आधारावर सेंट कोलंबस स्कूलच्या मुख्याध्यापिका अपराजिता पाल आणि तीन शिक्षिकांसह पाच जणांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे सात अंतर्गत एफ आय आर दाखल केलेला आहे. सध्या राजा गार्डन मेट्रो पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा कसून तपास करत आहेत.
मी प्रदीप पाटील, मी मूळचा SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा असून मी व्यवसायानिमित्त दिल्लीला स्थायिक आहे आणि गेली वीस वर्ष दिल्लीमध्ये राहतो आहे. माझा मुलगा दहावीला सेंट कोलंबस या शाळेमध्ये होता. गेले आठ ते दहा महिने त्याला शाळेमधून शिक्षकांकडून खूप टॉर्चर केलं जात होतं. त्याने आम्हाला सांगितलं होतं, पण मागच्या चार दिवसापूर्वी एका टीचरनी, व्यक्ती माझ्यांनी सांगितलं की तुला टी सी देणार आहे, तुझा काढून टाकणार आहे. तो दहावीला असल्यामुळं आणि शाळेला वीस गुण असल्यामुळे आम्ही त्याची काही तक्रार वगैरे केली नाही. पण त्याला इतक्या धमक्या दिल्या, इतकं टॉर्चर केलं, आणि काल जसं शाळेमध्ये एका ड्रामा स्कूलमध्ये तो प्रॅक्टिस करताना पडला पाय घसरून, तर त्याच्यावर सांगितलं तू मुद्दाम केलंस, ओव्हर ॲक्टिंग करतोस तू. तो रडायला लागला, नाही मी नाही केलं तर त्याला टीचर म्हणते की तू ये रडने का रोने का ड्रामा मत कर, मुझे पता है और इससे मुझे कुछ फर्क नहीं पड़ेगा. ह्या छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टींमुळे त्याला वागणूक मिळाल्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. त्याला सर्व सर्वस्वीपणे शाळा, युक्ती महाजन मॅडम, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनू कालरा आणि जुली वर्गीस हे जबाबदार आहेत. माझ्या मुलाने एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे, ती प्रत्येक पॅरेंट्ससाठी अतिशय संवेदनशील आहे. त्यानं सांगितले माझे जे पार्ट्स आहेत शरीराचे ते गरजूंना कामाला येतील त्यांना द्या. त्याने माझी, माझ्या पत्नीची, माझ्या भावाची माफी मागितली. मी तुमच्यासाठी एवढं सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं, पण मी तुम्हाला एक चांगलं काही बनवू शकलो नाही, रिटर्न काही देऊ शकलो नाही, मला माफ करा. त्याच्यानंतर त्याने हे सांगितलं की माझा माझी शेवटची इच्छा आहे, त्यांनी जे केलंय त्यांना न्याय मिळावा, म्हणजे असं इथून पुढे दुसऱ्या कुठल्याही शाळेतल्या विद्यार्थ्याच्या बरोबर होऊ नये यासाठी यांना शिक्षा मिळावी हीच माझी शेवटची इच्छा आहे. हे सगळं त्यानं सांगितलंय. त्यामुळं त्याची इच्छा अशी आहे की कुठल्याही पालकाबरोबर किंवा विद्यार्थ्याबरोबर असं होऊ नये आणि आम्हाला त्याच्यासाठी न्याय हवा आणि योग्य ती कारवाई व्हावी.
आज खरं तर एक दुर्दैवी घटना महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये दे- आपल्या देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी घडलेली आहे. आज महाराष्ट्रातील SANGLI जिल्ह्यातील आमच्या कुटुंबातील शौर्य पाटील नावाचा जो आमचा अ, घरातील मेंबर होता, अवघ्या सोळा वर्षाचा, शिक्षकांच्या जाचाला कंटाळून त्यानं ते आज एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं. खरं तर त्याची सुसाईड नोट जर वाचली आपण तर तो किती समजूतदार आहे आणि किती निर्मळ मनाचा मुलगा आहे हे आपल्याला लगेच समजून येईल. हे माझ्या मृत्यूनंतर माझे सर्व अवयवदान करावेत एवढी समज त्या मुलाला होती. त्याला किती तीव्र त्याला त्रास झाला असेल शिक्षकांकडून ह्याचे आपण अंदाज लावू शकतो. आणि अशा महाराष्ट्रातील कुटुंबावर किंवा महाराष्ट्रीयन मुलावर दिल्लीसारख्या ठिकाणी अशी वेळ येते. खरं तर आज ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना आहे, आपल्या आमच्या SANGLI जिल्ह्यासाठी, आमच्या खानापूर तालुक्यासाठी. येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत, कारण आज त्याचा पूर्ण तपास घेतला पाहिजे की हा खरोखर महाराष्ट्र परराज्यातला मुलगा आहे म्हणून याला त्रास झाला का आणखीन कुठल्या कारणामुळे त्रास झाला, हे खरोखर सर्व म्हणजे त्याचा तपास केला पाहिजे. आणि खरं ज्या शौर्य पाटील जो आमचा पुतण्या होता त्याने जी आत्महत्या केली, खरं तर त्या शौर्य नावानं एक संस्था तिथं स्थापन केलेली आहे, त्याचे ट्रस्ट स्थापन केले आहे, शौर्य शौर्य ट्रस्ट म्हणून स्मारक. आणि त्याचे वडील आमचे बंधू प्रदीप काका पाटील यांनी खरं तर पाणी पानिपत या ठिकाणी शौर्य समिती स्थापन करून जो आपलं पानिपतच्या लढाईमध्ये जे ज्या ज्या मराठी सैनिकांनी बलिदान केले दिलेलं आहे त्यासाठी अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी ते भरवत असतात. म्हणजे ज्या शौर्य समितीच्या नावानं, शौर्य पाटीलच्या नावानं शौर्य समिती स्थापन झाली आणि एवढं मोठं कार्य तिथे हरियाणा दिल्लीमध्ये होत असताना सुद्धा अशा मुलावर जर ही जर वेळ येत असेल तर खरोखर ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवी बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये या दिल्लीत घडलेल्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, SANGLI जिल्ह्यामध्ये उमटणार.
Bureau report, S B N Marathi, Delhi.